राम राम मित्रांनो, मी amol kolekar PATIL. आपल्याला माहिती आहे की बऱ्याच दिवसापासून संतोष अण्णा देशमुखांच्या न्यायासाठी आपण व्हिडिओ बनवतोय, नवीन नवीन माहिती तुमच्यासमोर देतोय. पाठीमागच्या काही वेळामध्ये काळामध्ये आपण व्हिडिओ बनवणं बंद नव्हतं केलं, कमी केलं होतं. काही कारणं होती, ती कारणं खरं तर मला तुमच्याशी सांगायची आहेत, पण ते कधीतरी सांगायचे आहेत, आत्ता ती वेळ नाही आहे. सध्या संतोष अण्णा देशमुखांना मारहाण करणारी जी टोळी बीड जिल्ह्यामध्ये बीड जेलमध्ये आहे, या टोळीला म्हणजे Walmik karad, सुदर्शन घोले यांना चोपलेले अशी माहिती सुरेश धसांनी आपल्याला दिलेली आहे, मीडियासमोर दिलेली आहे. आणि मारहाण झाल्याचं जेल प्रशासनाने मान्य केलं नाही. त्यांचं असं जेल प्रशासनाचं असं म्हणणं आहे की त्या ठिकाणी मारहाण झालीच नाही. खरं तर जेल प्रशासन हे असं सांगू शकत नाही की त्या ठिकाणी मारहाण झाली, कारण मारहाणीचं कारण हे पोनभूत आहे. मी त्याच्यावरती एक वैयक्तिक व्हिडिओ बनवला, तुम्ही तो बघितला नसेल तर नक्की जाऊन बघा. एक धक्कादायक माहिती समोर आलेले, संतोष अण्णा देशमुख आणि ती कळंबची बाई, ज्या कळंबच्या बाईला पकडून Walmik कराडचा प्लॅन होता की संतोष अण्णा देशमुखांना अडकवायचं, त्यांची बदनामी करायची आणि सगळ्याच्या सगळा गुन्हा हा त्या बाईच्या अंगावरती टाकायचा आणि विषय मिटवायचा. म्हणजे त्या बाईचं आणि संतोष अण्णा देशमुखांचं अफेअर होतं. मग त्याच्यानंतर संतोष अण्णा देशमुख त्या बाईकडे गेले, मग त्याच्यानंतर बाईने रागाच्या भरामध्ये संतोष अण्णा देशमुखांची हत्या केली. अशा प्रकारचा हा सगळा स्क्रिप्ट तयार ठेवली होती. प्रचंड धक्कादायक ही गोष्ट आहे. तुम्हाला वाटत असेल तेवढं सोपं नाही आहे. बीडमध्ये अजूनही एक Walmik karad आतमध्ये गेला आहे, पण त्याच्यासारखे 100 Walmik karad हे बीडमध्ये फिरतायत, बीडमध्ये Walmik कराडची कामं करतायत. तुम्हाला माहिती आहे ती कळंबची बाईचं काय झालं? त्या बाईची हत्या झाल्याची माहिती समोर येते. कळंबमधली ती बाई, ज्या बाईला पकडून संतोष अण्णा देशमुखांना अडकवायचा प्रयत्न करत होते, त्या बाईचा खून झाल्याची माहिती समोर येते. खरं तर ह्या सगळ्या प्रकरणाची माहिती अंजली दमानिया यांनी ट्विट करून दिलेली आहे आणि तसं त्यांनी SPना देखील चौकशी करण्याचे आदेश दिलेले आहेत. पण जर का त्या बाईचा खून झाला असेल, त्या बाईचं हत्या झाली असेल, तर ती हत्या कोणी केली आणि त्याचं आणि संतोष अण्णा देशमुखांच्या हत्येचं काहीतरी कनेक्शन असणार 100%. ती बाई खरं तर त्या सगळ्या आरोपींच्या विरोधामध्ये बोलायला तयार झाली असेल की हा ठीक आहे, मला ह्यांनी प्रलोभन दिलं संतोष देशमुखांच्या विरोधात बोलण्यासाठी किंवा असं काही ना काहीतरी असेल, त्याच्यानंतर त्या महिलेची हत्या झालेली. म्हणजे बघा ना, आपल्या सुशांत सिंग राजपूत यांची हत्या झाली, त्याच्याच 8-10 दिवसा 10-15 दिवसामध्ये दिशा सालियन याची त्यांची जी मॅनेजर होती तिची देखील हत्या झाली. म्हणजे अगोदर ह्यांचं जसं कनेक्शन जुळतंय ना, तसं त्या संतोष अण्णा देशमुखांची हत्या झाल्यानंतर त्या महिलेची देखील हत्या करायचा प्लॅन, म्हणजे हत्या झालेली आहे. ह्या दोघांचं इंटर कनेक्शन 100% काहीतरी असणार आहे. आता ही कनेक्शन काय आहे, खरं तर ट्रान्सपरंटपणे, पारदर्शकपणाने जर पोलिसांनी याची चौकशी केली तर मात्र महाराष्ट्राच्या जनतेला कळेल, अन्यथा त्या ठिकाणी खूप साऱ्या मोठमोठ्या घडामोडी घडतायत कॅमेऱ्याच्या पाठीमागे, ज्या ठिकाणी मीडिया पोहोचू शकत नाही. अनेक प्रकारचे पुरावे नष्ट करायची प्रक्रिया चालू आहे त्या ठिकाणी खूप मोठमोठ्या लेवलपर्यंत.
त्या महिलेचं कामच हे होतं, म्हणजे ती महिला, एकच महिला 4 ते 5 नावं बदलून वेगवेगळ्या ठिकाणी ती जात होती. ती रत्नागिरीमध्येपर्यंत पोहोचली होती, ती बीडमध्ये पोहोचलेली, परळीमध्ये पोहोचलेली, केजमध्ये पोहोचलेली, कळंबमध्ये होती. म्हणजे कळंबमध्ये वेगळं नाव, बीडमध्ये वेगळं नाव, तुम्हाला सांगतो रत्नागिरीमध्ये वेगळं नाव वापरायची. आणि तिचं हेच काम होतं, हाच व्यवसाय होता तिचा. एखाद्या व्यक्तीच्या विरोधामध्ये सगळे बदनामी करायची, त्या व्यक्तीसोबत जवळ जायचं, त्या व्यक्तीचे फोटो व्हिडिओ सगळे घ्यायचे, नंतर पैशासाठी मागणी करायची. हेच काम त्या व्यक्ती महिलेचं होतं. आणि हीच गोष्ट Walmik कराडनं हेरली आणि Walmik कराडनं बरोबर संतोषांना देशमुखांना अडकवण्यासाठी त्या ठिकाणी ट्रॅप टाकला होता. म्हणजे बघा ना, आपण एक व्हिडिओ देखील बनवलेला आहे, ती कळंबची महिला कोण, खूप चांगला प्रतिसाद तुम्ही लोकांनी दिलेला आहे. तो व्हिडिओ पण तुम्ही नक्की जाऊन बघा, अजून बघितला नसेल तर. मी तुम्हाला सांगितलं की ती कळंबची महिला कोण आहे. मी तुम्हाला त्या महिलेचं नाव सांगणार आहे. त्या महिलेचं नाव आहे मनीषा. मी आडनाव नाही सांगत जाणून बुजून, पण मनीषा नावाची ती महिला आहे. त्या महिलेची हत्या झालेली. याच Walmik कराडचा आणखी एक धक्कादायक खुलासा झालेला आहे. Walmik karad जो खंडणीकडून पैसे घेत होता, म्हणजे खंडणी घेण्यासाठी घेऊ नये म्हणून संतोषांना देशमुखमध्ये आलेले, आडवे आलेले, म्हणून त्या संतोषांनाला आडवा करायची भूमिका किंवा आडवं करायचा आदेश हा Walmik कराडने दिलेला. त्यावेळेला Walmik कराडने सांगितलेलं की जर असेच कोणी उठून आपल्या विरोधामध्ये जर बोलायला लागले तर आपल्याला कुठलीही कंपनी खंडणी देणार नाही, एक रुपयासुद्धा देणार नाही, म्हणून जो आपल्या विरोधात उभा राहतो त्याला आडवा करा, असे आदेश दिले होते या Walmik कराडनी. आणि याच Walmik कराडनं ज्या खंडणीच्या स्वरूपामधून जे मिळवलेले पैसे होते, ते कमवलेले पैसे होते, हा पट्ट्या कुठे इन्व्हेस्टमेंट करायचा तुम्हाला माहिती आहे? बॉलिवूडमध्ये देखील या पट्ट्यानं याचा पैसा इन्व्हेस्टमेंट केलेला असू शकतो, अशी देखील एक माहिती समोर येते. कारण याच्याकडे फिल्म प्रोड्युसरचं जे कार्ड असतं संघटनेचं, ते कार्ड देखील सापडलेलं आहे आणि त्याच्यावरून असा संशय येतो आहे की हा पैसा यांनी बॉलिवूडमध्ये मोठमोठ्या पिक्चरला फायनान्स देखील केलेला असू शकतो. मंत्री आहेत ना, म्हणजे मोठमोठी लोकं आहेत, मंत्री म्हणणं चुकीचं आहे, परंतु मोठी माणसं आहेत, 4-4 5-5 हजार करोडची मालकं आहेत, काही करू शकतात. पण या सगळ्या गोष्टींची चौकशी होत नाही असं मला वाटते, त्या लेवलपर्यंत होत नाही. खरं तर त्या CBIच्या अधिकाऱ्यांना, SITच्या अधिकाऱ्यांना मनापासून धन्यवाद द्यायला पाहिजेत की खरंच त्यांनी स्वतःच्या जीवाची बाजी लावून या सगळ्या प्रकरणांच्या काही प्रमाणात तरी, सगळेच पुरावे आपल्यासमोर आलेत अशातला पाठ नाही आहे, परंतु काही प्रमाणामध्ये का होईना पुरावे हे जनतेसमोर आणलेत, जेणेकरून या सगळ्या गँगचं, ह्या सगळी गँग ह्या महाराष्ट्राच्या जनतेसमोर उघडी पडलेली आहे. आता ही महिला कोण आहे? कळंबची जी मनीषा नावाची महिला आहे, ह्या महिलेची हत्या कोणी केली, का केली, आणि जर त्या महिलेची हत्या झालेली आहे तर ते मीडियासमोर का नाही आलं आणि बातमी त्या ठिकाणी का नाही झाली आणि पोलिसांनी अजूनपर्यंत चौकशी का नाही केली, ह्या देखील प्रश्नांची उत्तरं आपल्याला मिळणं फार आवश्यक आहे.
तुम्हाला काय वाटतं, तुमचं काय मत आहे, ह्या महिलेची हत्या कोणी केली असेल, का केली असेल आणि खरंच ह्या महिलेचा आणि Walmik कराडचा तर 100% संबंध आहेच, परंतु या महिलेचा आणि संतोषांना देशमुखांचा काही संबंध होता का, की जाणून बुजून Walmik कराडनं त्या महिलेला त्या संतोषांना देशमुखांच्या सोबत जोडण्याचा प्रयत्न केला होता, जेणेकरून या केसचं लक्ष डायव्हर्ट करायचा Walmik कराडचा प्रयत्न होता. तुमचं मत आणि प्रतिक्रिया नक्की कमेंट करून सांगा. बाकी जेल प्रशासनामध्ये बीड जेलमध्ये जे मारहाण झालेली आहे त्याच्याबद्दल देखील तुम्ही व्यक्त होऊ शकता, प्रतिक्रिया देऊ शकता. बाकी आपल्या अजून चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.